जय मल्हार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मस्त. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मला इकडं राग पण येतं, इकडं हसू पण येतं. कारण हा व्हिडिओ आहे गावठी पूनमताई आणि गावठी पूजाताईवरचं व्हिडिओ आहे बरं का. म्हणजे त्यांच्याबद्दल मी काही वाईट बोलणार नाही, पण वाईट बोलणाऱ्यांसाठी हे व्हिडिओ काढत आहे मी बरं का. त्यांच्याबद्दल कोणी काही वाईट बोलतं ना, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ काढत आहे हे. कारण ना मला पण काही प्रश्न पडले होते, म्हणजे कमेंट पडले होते, त्यांनी व्ह्यूसाठी नाटक करतात का भांडणाचे, ते तर मला नाही माहिती व्ह्यूसाठी नाटक करतात का खरं आहे. कारण त्या दिवशी मी गेले होते ना त्यांच्या घरी, मी फक्त अर्धा तास ते पावणे तास, म्हणजे अर्धा तासच समजा तेवढंच बसलं होतं. त्यांचं घरामधलं काय रिअलिटी आहे, म्हणजे खरं आहे का खोटं आहे त्यांचं भांडण, ते मला नाही समजलं बरं का. म्हणून मला ते कमेंट पण पडलं होतं. जाऊ दे ते कमेंटचं, सर्वांना प्रश्न पडता हा, म्हणजे त्यांनी व्ह्यूसाठी नाटकं करतात का खरं आहे त्यांच्या भांडण, म्हणून सगळ्यांनाच प्रश्न पडतात. कारण त्यांचे व्हिडिओ बघितलं ना सर्वांना प्रश्न पडतं. ते काय तेवढं मनावर घेण्यासारखं गोष्ट नाही बरं का. कोणी मला प्रश्न केलेले नो, कोणी म्हणजे गैरसमज करू नका बरं का, हे आम्ही विचारल्यावर ही व्हिडिओ काढली असं काही समजू नका. कारण मला पण प्रश्न उठलं होतं मनामध्ये, ह्याने व्ह्यूसाठी करतात का खरं खरं ह्यांच्या घरात भांडण आहे, ते मला पण नाही माहिती. मी जाऊन आले पण मला नाही माहिती बरं का ते खरं आहे का खोटं आहे. पण त्यांचा स्वभाव मात्र भारी आहे बरं का. आणि माझ्या लाईव्हवर येत असतात त्यांनी, आणि मला तर त्यांचं काय म्हणजे असं वाईट पण वाटलं नाही, मस्त आहे त्यांचा स्वभाव तर खूप मला म्हणजे आवडलं बरं का, मस्त आहे त्यांचा स्वभाव. मग हे संपलं, हे साईडला ठेवा, हे आपलं गोष्ट झालं. आणि कमेंटचा विचार करा, त्यांच्या व्हिडिओच्या कमेंट एवढं खतरनाक कमेंट करतात ना नालायक लोक, लय म्हणजे लय लय खतरनाक कमेंट करतात. अरे त्यांचं पर्सनल गोष्टी, त्यांनी काय पण करू त्यांच्या घरात, म्हणजे व्ह्यूसाठी त्यांनी भांडो मारो पडो काय पण करो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ बघून एन्जॉय करून साईडला मोबाईल ठेवायचं तुमचं काम, नाही तर दुसरे व्हिडिओ बघणं. तुम्ही कमेंट काय करताय त्यांच्या व्हिडिओवर, ते पूजा ताईला तर कमेंट एवढं बेकार करताय ना लोक, अरे बापरे. त्यांचं मर्जी रे, तुम्ही क फक्त व्हिडिओ करणं. तुम्ही असं वाईट कमेंट टाकण्यापेक्षा असं पण बोलू शकता तिला, म्हणजे समजून सांगू पण शकता त्या पूजा ताईला. वाईट बोलण्यापेक्षा समजून सांगितल्यावर आपल्या मनाला पण किती छान वाटतं बघा की. वाईट कमेंट टाकल्यावर काही छान वाटत नाही.
बरोबर की नाही? ते वाईट कमेंट टाकण्यापेक्षा काही तर त्याच्यामध्ये समजूत लिहून कमेंट करणं हे महत्वाचं आहे. कारण कुठं तिला काय पण बोलतात लोक, कुठं काळी पूज म्हणते, कुठे म्हैस म्हणते, तर का तसं तर असं तसं तसं बोलू नका रे, बोलू नका तसं. कारण थोडं तुमच्या मनात जे चांगल्या गोष्टी आहेत ना त्यांना चांगल्या गोष्टीने समजून सांगितलं तर ते म्हणजे त्यांच्या मनाला पण आनंद होतोय ना, आपल्याला स पब्लिक सपोर्ट करतं म्हणून. तुम्ही असं का करताय वाईट कमेंट करणं? माझ्या व्हिडिओला पण खूप काही वाईट कमेंट येतात, पण मी डिलीट करत असते, मी तेवढं लक्ष देत नाही. मी लक्ष देतं, माझ्या पण मनाला वाईट वाटतं, पण काय करायचं, चॅनल तर काढलेलं असतं ना. एवढं प्रयत्न म्हणजे एवढं प्रयत्न एवढं कष्ट करून तर मध्येच यूट्यूब चॅनल सोडता येत नाही ना, म्हणून म्हणजे बघून पण न बघण्यासारखं करते हो मी पण. पण कसं आहे ना, ते म्हणजे आता सध्याला त्यांच्या भांडणं चालू आहेत ना, त्यांनी पूनमताई, निलेश दादा आणि हनुमंत दादा, सॉरी सॉरी पूनमताई, निलेश दादा, हनुमंत दादा, त्यांनी एक की तिघी जणी एक म्हणजे एक बुत्ता आहे, पूजाताई एक आहे, असं मी व्हिडिओमध्ये मला समजलं बरं का. तुम्ही पूजाताई, पूनमताई, निलेश दादा, हनुमंत दादा माझ्या व्हिडिओचं काही गैरसमज करू नका बरं का. मी काय म्हणते, तिला पण तुम्ही पण थोडं समजून घ्या आणि तिनं पण तुम्हाला थोडं समजून घ्यावं, पूजाताई पण, आणि हनुमंत दादा, निलेश दादा, पूनमताई तुम्ही पण त्यांना थोडं समजून घ्यावं, असं माझं मत आहे बरं का. जाऊ द्या, म्हणजे तुमचं काय, मी तर तुमच्या चॅनलवरचं थंबनेल बघितलेलं आहे, फक्त ते मनोरंजनसाठी आहे म्हणून, पण ते सगळ्यांचं कमेंट पडतं नाटक आहे, तसं आहे, असं आहे. तुमच्या व्हिडिओवरचं कमेंट मी चेकआउट केलं होतं, म्हणून म्हटलं लोक पण बोलतात हे नाटकं करतात व्ह्यूसाठी, पैशासाठी काय पण करतात लोक, असं म्हटलं. ते खरं आहे का खोटं आहे मला त्याचं काय लेणं घेणं नाही, पण मला ना ते घाण कमेंट टाकल्यावर ना राग येतं. घाण कमेंट करण्यापेक्षा सर्वांना, निलेश दादाला, पूनम ताईला, पूजा ताईला, हनुमान दादाला, सर्वांना कमेंट करून तुम्ही समजून सांगू शकता. पब्लिक लोक, यूट्यूब फॅमिली, तुम्ही तसं वांगाळ बोलण्यापेक्षा छान बोललं ना त्यांना पण आनंद होतो बरं का. माझं एवढंच म्हणणं होतं. तर चला व्हिडिओ इथंच एंड करू. चला बाय बाय. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.